श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाची आज्ञा मानून जे कोणी स्वामी संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामी भरभरून कृपा करोत. त्यांच्यावर अंबा माता निरंतर प्रसन्न राहून त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आरोग्याची प्राप्ती करून देवो, हीच अंबा माता चरणी, श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्यात काहीतरी महत्त्वपूर्ण संकेत मिळण्याजोगे आहे. तुमच्यासाठी देवाने काही दरवाजे उघडले आहेत. जर तुम्हालाही ते दरवाजे निरंतर उघडे ठेवण्याची आणि तुम्हाला त्यात प्रवेश करण्याची इच्छा असल्यास, होय देवा, माझ्यासाठी निरंतर ते द्वार उघडे ठेवा असे टाईप करा. त्या द्वारात तुम्ही प्रवेश करताच तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद, अनेक आनंद आणि तुमच्या मार्गात अनेक भेटवस्तू तुम्हाला प्राप्त होतील. जर तुम्ही या संदेशाचा पुढील काही मिनिटे स्वीकार कराल तर तुमच्या आयुष्यात ते सदैव द्वार उघडे राहील, कारण स्वामीची आज्ञा म्हणून तुम्ही या संदेशाला स्वीकार कराल त्या त्या क्षणाला तुमच्यासाठी स्वामींचे कार्य सुरू होईल. जेव्हा काही गोष्टी तुम्हाला पडद्याआड दिसू शकत नाहीत, जाणवत नाहीत, तेव्हा फक्त शांत राहा, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. परमेश्वर कधी, काय, कोणती लीला करेल यासाठी मनुष्याचे सामान्य मन खूप काही विचार करू शकत नाही, पण देवाने ठरवलेले तुमच्यासाठी अत्यंत लाभप्रद आणि आनंददायक असेल यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, देव जे मला देतील ते मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. जर तुम्हीही देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास, भक्तीने, आदराने प्रार्थना करत असाल तर हा संपूर्ण संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण तुमची ऊर्जा पवित्र केल्या जात आहे. तुमच्या कानावर हे पवित्र बोल तेव्हाच येतील जेव्हा तुम्ही स्वामी नामाचा जयघोष करत असाल, स्वामीच्या ध्यानात असाल, स्वामींच्या नामात असाल. स्वामी माऊली कधीही कुणासोबत नकारात्मक गोष्टी जुळू देत नाही आणि जुळल्या तरीही त्या लवकरात लवकर दूर करणारे आशीर्वाद देऊन त्या सदैवसाठी नष्ट करतात. याचा अनुभव कित्येक भक्तांनी घेतला असेल, केला असेल. तुम्हीही जर असा अनुभव केला असेल की तुमच्या मागे लागलेली इडा पिडा त्रास स्वामींनी दूर केले आहेत तर आत्ताच कमेंट्समध्ये होय, मी ते अनुभव केले आहे, मला आता सुख आहे असे टाईप करा. देव तुमची ऊर्जा वाढवतो. देव तुम्हाला सकारात्मक परिवर्तनाने भरतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे धावा घेता तेव्हा देवही आशीर्वादाने तुम्हाला भरतो. देव क्षणही न लागता तुमची मदत करतो. मग ती मदत कुठल्याही स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, कारण ती दैवी मदत असते. ती कुठल्या स्वरूपात, कुणाकडे, कशा तऱ्हेने येईल हे सांगता येत नाही. सामान्य मनुष्य त्याचा विचार देखील करू शकत नाही, कारण त्याची सामान्य बुद्धी तिथपर्यंत, देवाच्या आशीर्वादांपर्यंत, विचारांपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून देव प्रत्यक्षात ते सर्व काही घडवून आणतात जे तुम्ही आज अशक्य मानत असता. देवाजवळ काहीही अशक्य नाही. म्हणूनच देवाचा धावा करा, देवावर विश्वास ठेवा. आज जरी काही कठीण वाटत असेल, काही अशक्य वाटत असेल, पण देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुझ्यासाठी अशक्य असे काहीच उरणार नाही. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकार करायची आहे का? जर स्वीकार करायची असेल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार कर. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर तेच कार्य घडवून आणतो जे तुझ्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आणि तुझ्या पुढील जीवनाच्या शक्यता वाढवण्यासाठी तुला उपयोगाच्या आहेत. जेव्हा तुम्ही एखादे नाते विसरू लागता किंवा त्यातील प्रेम, जिव्हाळा, आपुलकी यातील दुरावा पाहू लागता, तेव्हा मीच तुमच्या त्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण करतो, तुमच्यात सुसंवाद निर्माण करतो आणि तुमचे तुटलेले नाते परत जुळवून देतो. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे, तुटलेली नाती जोडा, आनंदाने प्रेमाचा वर्षाव करा असे टाईप करा. देव तुम्हाला नक्कीच मदत करतील. ज्यांचे कुणाचे एखादे नाते दुरावलेले असेल त्यांनी स्वामींकडे प्रार्थना करा की या नवरात्रात स्वामी माऊली माझ्यावर आनंदाचा वर्षाव करा, माझ्याकडून हेरावलेले नाते पुन्हा मला प्राप्त होऊ द्या. त्यांचा आशीर्वाद, त्यांची आत्मीयता, त्यांचे प्रेम, त्यांची आपुलकी माझ्यासोबत निरंतर राहो आणि मी माझ्या आयुष्यात पुढे जाऊ, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे.
देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील आणि तुमचे दुरावलेले नाते, तुटलेले नाते पुन्हा दुरुस्त होऊ लागतील याचा अनुभव लवकरच तुम्ही घ्याल. कधीकधी वादळ येते, पण ते काही काळातच शांत देखील होते. देव म्हणतात, बाळा, ते वादळ तुझ्यासाठी दुरुस्तीसाठी आलेले एखादे वादळ असते. कधीकधी काही गोष्टी आपल्या हाती नसतात, म्हणून त्या परमेश्वराच्या स्वाधीन कराव्या आणि निमूटपणे जे काही भोग आहेत ते भोगून चुकवावेत, कारण त्यातूनही तुमच्यासाठी चांगलेच निर्माण होणार आहे. कधीकधी तुम्ही खूप काही परीक्षा देत आहात असे तुम्हाला वाटू लागते, पण ती परीक्षा नसून तुमच्या पुढील कार्यासाठी, तुमच्या प्रगतीसाठी तुमच्याकडून घेतलेली एक दक्षिणा मानून ते स्वीकार करावे. कधीकधी तुमच्या मनाला काही अशा गोष्टी लागून जातात, कुणाचे बोलणे असो, कुणाचे ताणतणाव असो, कुणाचे संघर्ष असो, कुणाचे कलह असोत, हे वारंवार होत राहतात. तेव्हा तुमच्या मनाला खूप काही वेदनाही होतात, दुःखही होते, ताणतणाव निर्माण होतात, नातेसंबंध तुटू लागतात. पण शांत राहा, एकाग्र मनाने विचार करा की मी इथे का आहे, ही नाती माझ्यासोबतच का जुळलेली आहेत, कारण हे सर्व काही पूर्वकर्मानुसार घडत आहे. कधीकधी काही नात्यांना तुम्हाला दुरावा आवडतो, पण कधीकधी काही नाते तुम्हाला खूप हवे हवेसे वाटू लागते. मग तेव्हा समजून जा की हा देवाचा एक आशीर्वादी रूपी नातं आहे, जे तुमच्यासाठी परमेश्वराने निर्माण केलेलं आहे. त्यात तुमचे मुले बाळे असोत, तुमचे आई वडील असोत की तुमचे इतर कुणी आवडीचे नाते असो, ते देखील परमेश्वराने तुमच्यासोबत जोडून दिलेले आहेत. कारण तुम्हाला भरपूर प्रेम मिळावे, आनंद मिळावा, दिलासा मिळावा आणि तुम्हाला मदत मिळावी यासाठी देवाने तुमच्यासाठी अनेक नाते निर्माण केले आहे. त्या नात्यातून ज्यासाठी तुम्हाला निवडले गेले आहे ती परमेश्वराची देण आहे. तेव्हा ते सर्व काही स्वीकार करा. तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी होणार आहात, ठरणार आहात. प्रयत्न न थांबता कार्य करत राहा, कारण तुम्हाला आता अत्यंत शुभ परिणाम दिसून येणार आहे. तुमच्या जीवनात कठीण संपून जाणार आहे आणि तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद येणार आहेत. मला माहीत आहे की तुमची मदत कुठल्या क्षणी करायची आहे, ती तुमच्याजवळ कशी लवकर पोहोचेल यासाठी तुम्ही फक्त प्रार्थना करा, डोळे मिटा आणि ते सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल.
देवावर, परमेश्वरावर तुमची श्रद्धा, विश्वास आणि भक्ती अपुरी पडू देऊ नका. नामस्मरणात मन लावा, कारण देव एकाग्र चित्ताने तुमच्याकडे पाहत आहे, कारण तुमची कर्म पाहिल्या जात आहेत. म्हणून निरंतर चांगली कर्म करा, चांगली नाती जोडून ठेवा आणि जे काही चांगले कर्म आहे ते सतत करत राहा, कारण तुम्ही देवाच्या नजरेत आहात. देव तुमचे प्रत्येक कर्म पाहत आहे. तेव्हा तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचे आहे, कोणत्या मार्गाने जायचे आहे. देव तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद देतो आणि तुम्हाला पुढे जाण्याची इच्छा प्रगट करण्यासाठी उत्साहित करतो. तेव्हा तुम्ही आशीर्वादित बाळ आहात हे विसरून चालणार नाही. देवाचे जे आशीर्वादित बाळ आहेत त्यांच्यासाठी निवडक आशीर्वाद येतात, काही चमत्कार देखील येतात. ते स्वीकार करा, आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षणाला आनंद मिळवणे हा मनुष्याचा स्वभाव आहे. त्रासात, दुःखात राहू नका. जे काही मिळालेले आहे त्यात आनंदी राहा, समाधानी राहा, समाधानाने भरा, कारण जीवन परिवर्तित होत आहे. जेव्हा परिवर्तन घडेल तेव्हा शुभ येत आहे. सर्व काही परिवर्तन शुभासाठीच घडत आहे. तुमच्या जीवनात मंगलकारी आशीर्वाद, स्वामी माऊलींचे आशीर्वाद सतत राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि शिक्षण परिपूर्ण मिळो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.